नमस्कार मित्रांनो, आज आपण वृश्चिक राशीच्या काही विशेष अशा गोष्टी पाहणार आहोत. वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ आहे, त्यामुळे या राशीच्या जातकांवर मंगळाची विशेष कृपा असते. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत हा ग्रह बलवान असतो तो शक्तिशाली, प्रभावशाली, धैर्यवान आणि आत्मविश्वासानं परिपूर्ण असतो. अशा लोकांचं व्यक्तिमत्व खूप मजबूत असतं. मंगळामुळंच या राशीच्या लोकांचं व्यक्तिमत्व खूप प्रभावशाली असतं. वृश्चिक राशीची लोकं प्रबळ इच्छाशक्तीची असतात. या राशीची लोकं आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवणं चांगलं जाणतात. या राशीच्या लोकांनी एखाद्या गोष्टीचा हट्ट धरला की मग ते पूर्ण करतातच. बऱ्याचदा त्यांचा स्वभाव रागीट असतो. त्यांना कुणाच्या हाताखाली काम करायला आवडत नाही. वृश्चिक राशीचे जातक प्रचंड स्वाभिमानी असतात. वृश्चिक राशीचे जातक दृढ इच्छाशक्ती आणि दृढ निश्चयी असतात. एकदा त्यांनी जे काम करायचं ठरवलं ते पूर्ण करूनच श्वास घेतात. त्यांचं जीवन संघर्षांनी भरलेलं असतं, पण ते घाबरत नाहीत. आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक आव्हानाला ते सामोरे जातात. वृश्चिक राशीचे जातक बुद्धिमान असतात, तसंच त्यांची कल्पनाशक्ती खूप चांगली असते. ते कठोर परिश्रम करण्यास सदैव तयार असतात. वृश्चिक राशीच्या व्यक्तींमध्ये इतरांना आकर्षित करण्याची क्षमता असते. या राशीच्या व्यक्ती बहादूर तसंच भावुकही असतात. या राशीच्या व्यक्तींना मूर्ख बनवणं सहजासहजी सोपं नसतं. या राशीच्या व्यक्तींना धोका देणं शक्य होत नाही. या व्यक्ती नेहमीच योग्य सल्ला देण्यात विश्वास ठेवतात. या राशीच्या व्यक्ती स्वतःचे विचार फारसे बोलून न दाखवणाऱ्या तसंच इतरांच्या विचारांना विरोध करणाऱ्या असतात. या व्यक्ती सर्वांमध्ये मिसळू शकत नाहीत. वृश्चिक राशीच्या महिला बुद्धिमान आणि भावूक असतात. स्वतंत्रपणे निर्णय घेणं यांची सवय असते. नोकरीमध्ये नेहमी स्वतःचं वर्चस्व कायम ठेवतात. लोकांच्या चुका आणि वाईट गोष्टी लक्षात ठेवतात आणि योग्य वेळ आल्यावर उत्तरही देतात. या राशीच्या लोकांची इच्छाशक्ती आणि मानसिकता प्रबळ असते. यांच्या बोलण्यात कटुता आणि क्रोध जास्त असतो, परंतु त्यांचं मन साफ असतं. या राशीच्या मुली तीक्ष्ण दृष्टी असलेल्या असतात. या जास्त सुंदर नसल्या तरी आकर्षक असतात. वृश्चिक राशीची लोकं गोष्टींबद्दल त्यांच्या दृष्टिकोनात ते भावूक आणि प्रखर असतात. वृश्चिक राशीच्या लोकांनी जर काही साध्य करण्याचं ठरवलं तर ते साध्य केल्याशिवाय स्वस्थ बसत नाहीत. मग काहीही हो, ते सर्व अडचणींवर मात करतात आणि आपलं ध्येय आणि महत्त्वाकांक्षेच्या मागे धावतात. वृश्चिक राशीची लोकं चलाख आणि फसवणूक सहन करू शकत नाहीत. ते लोकांशी एकनिष्ठ राहण्यावर विश्वास ठेवतात आणि त्यांच्याकडूनही तशीच अपेक्षा करतात. या राशीची लोकं नेहमीच प्रामाणिक आणि सरळ असतात आणि त्यांच्याशी खोटं बोलणाऱ्या आणि त्यांची दिशाभूल करणाऱ्यांचा ते तिरस्कार करतात.